विजयादशमी दसरा महत्व.
विजयादशमी दसरा याचे महत्त्व. विजयादशमी हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि प्रेरणादायी सण आहे. याला दसरा किंवा आश्विन शुद्ध दशमी असेही म्हणतात. नवरात्र संपल्यानंतर 10व्या दिवशी हा सण साजरा केला जातो. धार्मिक महत्त्व. श्रीरामाचा विजय. या दिवशी श्रीरामाने रावणाचा पराभव करून धर्माचा विजय साधला. त्यामुळे हा दिवस सत्याचा असत्यावर विजय म्हणून मानला जातो. देवी दुर्गेचा विजय. नवरात्रातील 9 दिवसांच्या युद्धानंतर देवी दुर्गेने महिषासूर या राक्षसाचा वध करून धर्माची स्थापना केली. या दिवशी अपायकारक शक्तींवर शुभ शक्तीचा विजय होतो, ही श्रद्धा आहे. सामाजिक महत्त्व. सदाचार व सत्याचा संदेश. वाईट प्रवृत्ती, अन्याय, अधर्म यांचा पराभव करून सदाचार, धर्म, न्याय आणि सद्भावना प्रस्थापित करण्याचा दिवस म्हणजे दसरा. शस्त्रपूजन परंपरा. आपल्या कार्यातील साधनांची पूजा करण्याची परंपरा या दिवशी आहे. शेतकरी नांगर, व्यापारी खाती, सैनिक शस्त्रे, विद्यार्थी पुस्तके यांची पूजा करतात. आपट्याची पाने. आपट्याच्या पानांची सोन्यासारखी देवाणघेवाण करून परस्परांना समृद्धी, ऐश्वर्य आणि प्रगतीच्या शुभेच्छा दिल्या जातात. सांस्कृतिक महत्त्व. या दिवशी नवीन उपक्रमांना सुरुवात करणे शुभ मानले जाते. कला, शिक्षण, उद्योग, व्यापार यांमध्ये प्रगतीसाठी हा दिवस प्रेरणादायी ठरतो. लोकनृत्य, मिरवणुका, रामलीला आणि रावण दहन या प्रथा साजऱ्या केल्या जातात. विजयादशमी हा दिवस हे शिकवतो की सत्य, सदाचार आणि धर्माचा नेहमी विजय होतो आणि अधर्म, अन्याय व वाईट प्रवृत्ती यांचा नाश होतो.